नमस्कार एस एम स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी सांगली कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या दोन तरुणांना वाचवले कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे सांगलीतील कृष्णा नदीची पाण्याची पातळी वाढत आहे तर आज सांगलीच्या कृष्णा नदीत बायपास पुलावरून पोहण्यासाठी दोन तरुणांनी पात्रात उडी मारली होती कृष्णा नदीत वाहून जाणाऱ्या या दोन तरुणांना सरकारी घाटजवळ सांगलीतील रेस्क्यू टीमने वाचवले रेस्क्यू टीमच्या अनिकेत कोळी ओंकार मेंडगुले अमित शिंदे अमोल पाटील यांनी या दोघांचे प्राण वाचवले मध्ये कृष्णा नदीत पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असताना दोन तरुणवरून वाहत येत होते स्वामी समर्थ घाटावर हे तरुण दिसले आणि त्यांना आत येता येत नव्हते त्यांच्या पायाला पाय त्यांचे चालत नसल्यामुळे त्यांना वाचवून वरडा वरडा असा आवाज येत होता असा आवाज आल्यानंतरनं स्वामी समर्थ घाटावरून मी त्या पाण्यामध्ये उडी घेऊन त्यांना ढकलत ढकलत कृष्णामाई घाट इथे एका पिलरला धरून ठेवण्यात आले तिथून रेस्क्यू टीम आणि विश्वसेवा फाउंडेशन तसेच शिव प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून त्या मुलाला वाचवण्यात यश आलेला आहे साईडला काढण्यात आलेला आहे ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी एस एम स्टार मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला विसरू नका म्हणजे आमच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील